अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोटीशी पण तितकीच महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाच्या पिंडीवर आपण काय अर्पण केल्याने आपल्याला कोणते फळ प्राप्त होते, कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, त्यातली सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे महादेवाला आपण तांदूळ अर्पण केल्याने, म्हणजे भगवान शंकरांच्या पिंडीवर तांदूळ अर्पण केल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होत असते. त्यानंतर तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. त्यानंतर जवस अर्पण केल्याने, भगवान शंकरांच्या पिंडीवर जवस अर्पण केल्याने आपल्या सुखामध्ये वाढ होत असते, सुखामध्ये वृद्धी होते. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीवर गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. बघा, जर आपल्याला ताप आला असेल तर महादेवाच्या पिंडीवर आपल्या आपण जर जल अर्पण केल्याने आपल्या प्रकृतीमध्ये आपल्याला लगेच सुधारणा दिसून येते. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे सुद्धा खूप उत्तम मानले जाते. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करावे, जेणेकरून त्यांना त्यांची बुद्धी तल्लख होते, त्यांची स्मरणशक्ती वाढत असते. त्यानंतर बघा, भगवान शंकरांच्या पिंडीवर उसाचा रस अर्पण केल्याने आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होत असते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. त्यानंतर मधाने महादेवाच्या पिंडीवर जर आपण अभिषेक केला तर ज्यांना टी बी आहे त्या ते त्या रोगातून मुक्त होण्यास त्यांना मदत होते. ज्यांना टी बी आहे त्यांनी भगवान शंकरांच्या पिंडीवर मधाने जरूर अभिषेक करावा. त्यानंतर बघा, जो मनुष्य शरीराने कमजोर आहे, ज्याची प्रकृती नेहमी खराब असते, जो नेहमी आजारी असतो, त्याला जो लवकर थकतो, अर्थात काय तो शरीराने कमजोर असतो, त्याने जर भगवान शंकरांच्या पिंडीवर गाईच्या शुद्ध तुपाने अभिषेक केला तर त्याची जी काही शारीरिक कमजोरी आहे ती दूर होऊ शकते. त्यानंतर बघा, भगवान शंकरांच्या पिंडीवर कोणते फूल अर्पण केल्याने आपल्याला कोणता लाभ होतो ते आता आपण बघूया. भगवान शंकरांच्या पिंडीवर जर लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. त्यानंतर चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन वाहन सुख प्राप्त होते. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही.
कन्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. त्यानंतर प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास आपल्याला आपल्या सुखसंपत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही प्राजक्ताची फुले अर्पण केली तर तुमच्या सुखसंपत्तीमध्ये वाढ होत असते. त्यानंतर धोत्र्याचे फूल महादेवाच्या पिंडीवर अर्पण केल्याने आपल्याला महादेव सुयोग्य प्र-, पुत्र प्रदान करत असतात, जो आपल्या कुळाचा उद्धार करतो. त्यानंतर बघा, महादेवाच्या पिंडीवर दुर्वा अर्पण केल्याने आपले आयुष्य वाढत असते. आणि हे सर्व उपाय आपण जेव्हा करतो तेव्हा अर्थात महादेव आपल्याला प्रसन्न होत असतात. आणि या ज्या काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या त्या अर्पण केल्याने तुम्हाला त्या त्या फळाची प्राप्ती होत असते. त्यामुळे जर तुम्ही शरीराने कमजोर असाल, तुम्हाला वाटत असेल की माझ्या सुखसंपत्तीमध्ये वाढ व्हावी, धनामध्ये वाढ व्हावी, किंवा तुम्हाला जर टी बी असेल, कोणतीही शारीरिक कमजोरी असेल, त्यासाठी मी तुम्हाला जे जे उपाय सांगितले आहेत त्या वस्तू नेहमी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करत जा. आता महाशिवरात्र येत आहे, त्या दिवशी नेह-, नक्की अर्पण करा. त्या दिवशीच नाही तर तुम्ही दर सोमवारी जेव्हा महादेवाच्या मंदिरात तुम्ही जाता तेव्हा तुम्ही अर्पण करू शकता, किंवा इतर कधीही तुम्ही रोज जरी तुम्ही अर्पण केल्या महादेवाला, महादेवाच्या पिंडीवर, तरी खूप उत्तम आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती पण तितकीच महत्त्वपूर्ण होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झा-, तर झालेली सेवा मी स्वयंमाची आणि रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हा-, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.